स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळांतर्गत Buldhana येथे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भात अधिक अशी माहिती. तर मित्रांनो, यामध्ये दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या एका वर्षाच्या कालावधीसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे, ऑफलाईन आणि ऑनलाईन असं दोन्ही पद्धतीने अर्ज करणे गरजेचं आहे. आता यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जे आहे रिक्त जागांचा तपशील खालील प्रकारे दिलेला आहे, ज्यामध्ये मोटर मेकॅनिक व्हेकल या ट्रेडच्या साठ जागा आहे, डिझेल मेकॅनिकच्या एकोणतीस जागा आहे, त्यानंतर मोटर व्हेकल बॉडी बिल्डर ज्याला आपण शीट मेटल वर्कर म्हणतो त्या ट्रेडच्या तीस जागा आहे, इलेक्ट्रिशियनचे सव्वीस, पेंटरचे सहा, टर्नरचे दोन, वेल्डरचे तेरा, वायरमॅनचे दहा, मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या सात जागा आहे. अशा प्रकारे एकूण एकशे त्र्याऐंशी रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये उमेदवार जो आहे हा संबंधित ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. यामध्ये उमेदवारांना जे आहे अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यानुसार तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ट्रेडनुसार अप्लाय लिंक जे आहे मी प्रोव्हाइड करून दिलेली आहे. त्यासाठी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक मिळेल, ते माझ्या वेबसाईटच्या आर्टिकलची आहे. त्या लिंकमध्ये तुम्हाला यासाठी अप्लाय लिंक प्रोव्हाइड करून दिलेली आहे. तुम्ही तुमच्या ट्रेडनुसार त्यावरती जाऊन अप्लाय करू शकता. तसेच तुम्हाला जाहिरातसुद्धा डाउनलोडची लिंक मी तिथे दिली आहे, तिथून तुम्ही जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकता. आता आपण ऑफलाईन पद्धतीचे बद्दल जाणून घेऊया. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करणे गरजेचं आहे. आता ऑफलाईन अर्ज मिळण्याचं जे ठिकाण आहे ते आहे आस्थापना शाखा, राज्य परिवहन महामंडळ, विभागीय कार्यालय, मलकापूर रोड, Buldhana या ठिकाणी दिनांक अठरा सप्टेंबर पासून एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचे अर्ज जे आहे स्वीकारले जातील. यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना पाचशे नव्वद रुपये तर मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांना दोनशे पंच्याण्णव रुपये इतकं शुल्क आकारलं जाईल. हे शुल्क तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या सहाय्याने भरायचं आहे. Demand draft M S R T C fund account Buldhana यांच्या नावाने तुम्हाला काढायचा आहे. अर्जासोबत खालील प्रकारची कागदपत्रे तुम्हाला सादर करणे गरजेचं आहे, ज्यामध्ये शाळा सोडल्याचा दाखला, I T आयच्या मार्कशीट्स, त्यानंतर जातीचा दाखला, त्यानंतर आधार कार्ड आणि ऑनलाईन अप्लाय केल्याची प्रत, तसेच तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये येत असाल तर त्यासाठीची झेरॉक्स प्रत किंवा नॉन क्रिमिनलमध्ये येत असाल तर त्याची प्रत तुम्हाला जोडणे गरजेचं आहे. अशा प्रकारे त्यांनी इथे डिटेल्स दिलेले आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जर तुम्ही अर्ज केले तरच तुमचे अर्ज विचारात घेतले जातील, त्यानंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तसेच यामध्ये एक महत्त्वाची टीप दिलेली आहे की उमेदवार जो आहे हा I T I उत्तीर्ण झाल्यापासून तीन वर्षाच्या आतमध्ये जो आहे यामध्ये एम एस आर टी सीमध्ये जर त्यांना Apprentice करायची राहिली तर तीन वर्ष व्हॅलिडिटी असते. तर तीन वर्षाच्या आतमध्ये जर समजा तुम्ही उत्तीर्ण झालेले असाल, म्हणजे समजा तुम्ही दोन हजार बावीसमध्ये उत्तीर्ण झाले असाल तर पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे दोन हजार बावीस पासूनचे उमेदवाराचे अर्ज यामध्ये स्वीकारले जातील. मागील तीन वर्षात जे उमेदवार I T I pass झालेले आहे त्यांचे अर्ज स्वीकारले जातील. त्याआधी जर तुम्ही I T I उत्तीर्ण झाले असाल तर तुमचे अर्ज स्वीकारले जाणार नाही, असं यामध्ये येथे दिलेलं आहे मित्रांनो. त्यानुसार मी इथे हे जाहिरात एक्सप्लेन केलेली आहे. जर तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.